धनंजय मुंडेंना वेल्स पाल्सी आजाराचं निदान, आजारामुळे दोन मिनिटंही बोलता येत नसल्याची धनंजय मुंडेंची ट्विट करत माहिती. एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बनं उडून देण्याची धमकी, गोरेगाव आणि जे जे मार्ग पोलीस स्टेशन आणि मंत्रालयात ईमेल. ठाणे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, त्यांना कोणी हलवू शकत नाही, प्रताप सरनाईकांचा दावा. तर ज्या दिवशी अमित शाह नसतील त्या दिवशी त्यांच्या टेकड्याही राहणार नाहीत, राऊतांची टीका. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा वाद पेटण्याची शक्यता, शिवाजी असा एकेरी उल्लेख हटवा, हिंदू जनजागृती समितीची मागणी. मुंबईकरांच्या वडापाव पावभाजीवर संक्रांत, लाकूड आणि कोळसाबंदीमुळे बेकरीत पावच बनणार नाहीत, बेरोजगारी वाढणार. दिल्लीत पुन्हा महिला राज, रेखा गुप्ता यांनी घेतली मुख्यमंत्रीपदाची शपथ, सहा आमदारांचं पहिलं मंत्रिमंडळ. पीएफचे पैसे युपीआयवरून काढता येणार, तीन महिन्यात सुविधा सुरू होणार, ईपीएफओची एनपीसीआयशी चर्चा. आव्हाड समर्थकांची दोनच दिवसात घरवापसी, अभिजित पवार पुन्हा शरद पवार गटात. छावा चित्रपटातील तुफान गाण्यावर न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअरमध्ये डान्स, छत्रपती शंभूराजेंना अनोखी मानवंदना, दोनशे कोटी कमाईचाही आकडा केला पार. गजानन महाराजांचा आज एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन, हजारो भाविक शेगावमध्ये दाखल, भक्तांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर रात्रभर खुलं.